या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. वाडिया हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या आधीच अध्यक्ष प्रभाकर करंदीकर यांचा राजीनामा. डॉ. संदीप आडके यांनी वाडियामधील भ्रष्टाचार प्रकरण बाहेर काढल्यामुळे आले गोत्यात. सोलापूरमध्ये येत्या 10 तारखेला वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल यांचं 20 वर्षानंतर पुन्हा उद्घाटनाचा वाडियाच्या संचालक मंडळाने घाट घातला. खुद्द अध्यक्ष प्रभाकर करंदीकर यांनीच राजीनामा दिला. वाडिया हॉस्पिटलमध्ये पूर्वी अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत असलेले डॉ. संदीप आडके यांनी वाडिया हॉस्पिटलमधील भ्रष्टाचार धर्मादाय आयुक्त यांच्याकडे दिनांक 10/३/2025 रोजी तक्रार देऊन बाहेर काढलेला. प्रभाकर करंदीकर हे 2006 सालापासून वाडिया हॉस्पिटलचे प्रेसिडेंट म्हणून ट्रस्टमध्ये आहेत. त्यावेळेस ते सनदी अधिकारी असल्यानं सरकारी नोकरीत होते, परंतु त्यांनी ट्रस्टमध्ये येताना सरकारकडून कोणतीही रितसर परवानगी घेतलेली नाही. तसेच वाडिया हॉस्पिटल ट्रस्टचे प्रेसिडेंट हे उच्चशिक्षित डॉक्टर्स असावे लागतात. हे सर्व नियम डावलून आपले राजकीय वजन वापरून करंदीकर हे वाडिया हॉस्पिटलशी कोणताही संबंध नसताना केवळ वैयक्तिक फायद्यासाठी या हॉस्पिटलमध्ये घुसले होते. पुढे त्यांच्या अकार्यक्षम कामामुळे व प्रशासनातील भ्रष्टाचार व गैरकारभारामुळे त्यांचे तत्कालीन सचिव RR Rathi यांच्यासोबत अनेक वर्ष भांडणामध्ये गेले. त्यामध्ये 2006 सालापासून हॉस्पिटलचे अपरिमित नुकसान होऊन काही दिवसातच सोलापुरातीलच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील अतिशय प्रतिष्ठित असं हॉस्पिटल बंद पडलं. त्यानंतर धर्मादाय आयुक्त सोलापूर यांनी चौकशी करून याच्या सर्व ट्रस्टी व संचालक मंडळाला हॉस्पिटलच्या नुकसानाबाबत जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत 16/५/2014 रोजी जॉईंट चॅरिटी कमिशनर यांच्याकडे पत्र पाठवलं होतं. परंतु करंदीकर यांनी वारंवार धर्मादाय आयुक्त कार्यालयाची फसवणूक करून बोगस चेंज रिपोर्ट दाखल करून आपल्या मर्जीतील लोकांना वाडिया हॉस्पिटल ट्रस्टमध्ये दाखल करून घेतलं. हॉस्पिटलमध्ये 2006 सालापासून कर्मचाऱ्यांना व येथील डॉक्टरांना पगार न दिल्यामुळं व गैरकारभारामुळे हॉस्पिटल डबघाईला आलं असताना त्यांनी कधीही हॉस्पिटलमध्ये लक्ष दिलं नाही. एवढंच काय तर त्यांना नंतर हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी चक्क पोलीस संरक्षण घेऊन यावं लागलं. हॉस्पिटल बंद असताना त्यांनी सोलापूर पोलीस आयुक्तांना आपल्या पोलिसांना गस्त घालताना हॉस्पिटलकडे लक्ष देण्याबाबत पत्र लिहिलंय. यातून ते किती अकार्यक्षम होते हे सिद्ध होतं. परंतु कोट्यावधी रुपये हॉस्पिटलकडे असताना त्यांनी हॉस्पिटलच्या मालमत्तेचा कधीही सांभाळ केला नाही. याउलट लोकांनी दिलेल्या देणगीतून बांधलेल्या इमारती बेकायदेशीररित्या पाडून विकल्या. तसेच देणगीतून खरेदी केलेल्या हॉस्पिटलची कोट्यावधी रुपयांची यंत्रसामग्री मागील वर्षी अक्षरशः भंगारमध्ये 5 लाखाला विकली व करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला. बंद हॉस्पिटलमध्ये दरवर्षी लाखो रुपयांच्या देणग्या, सरकारी अनुदान लाटलं व शासनाची व देणगीदारांची घोर फसवणूक केली. दुसरीकडं 2006 सालापासून येथील डॉक्टरांची व कर्मचाऱ्यांची देणी दिलेली नाहीत. या सर्व गैरकारभाराची तक्रार डॉ. संदीप आडके यांनी धर्मादाय उपायुक्त श्री प्रवीण कुंभोजकर, जिल्हाधिकारी व धर्मादाय रुग्णालय जिल्हास्तरीय समितीमधील तज्ज्ञ डॉक्टर डॉ. संतोष आडके यांच्याकडे केलेली होती.
याच्या सुनावणीत सुद्धा करंदीकर उपस्थित राहिले नाहीत. त्यानंतर दिनांक १/७/२०२५ रोजी धर्मादाय उपायुक्तांकडे हॉस्पिटलच्या गैरकारभाराबाबत प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी डॉक्टर आडके यांनी अर्ज केलेला आहे. हा सर्व भ्रष्टाचार व चालू हॉस्पिटल बंद पाडण्यास जबाबदार असणाऱ्या प्रभाकर करंदीकर यांनी हे प्रकरण भलतंच अंगलट आल्यामुळं चक्क आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. याबाबत खुद्द संचालक मंडळातील अनेक सदस्यांनी डॉक्टर संदीप आडके यांना सांगितलंय. त्यामुळे वाडिया हॉस्पिटल उद्घाटनाआधीच या भ्रष्टाचारामुळे फार मोठा चर्चेचा विषय बनलाय. पुढे या प्रकरणाची फौजदारी तक्रार करणार असल्याचं डॉक्टर संदीप आडके यांनी सांगितलंय.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप आडके. सोलापुरातील अतिशय नामांकित NM Wadia charitable hospital, जे 1934 साली येथील डॉक्टर विष्णू गणेश वैशंपायन यांनी उभा केलेलं होतं आणि जे मागील 20 वर्षापासून बंद स्थितीत आहे, त्याचं पुन्हा येत्या 10 तारखेला उद्घाटन करण्याचा घाट येथील संचालक मंडळाने घातलेला आहे. आणि याचे जे काही अध्यक्ष प्रेसिडेंट आहेत प्रभाकर करंदीकर यांनी मला आजच कळलं आहे की यांनी या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्याचं मुख्य कारण हेच आहे की या हॉस्पिटलमध्ये जो काय गेले 20 वर्ष भ्रष्टाचार चाललेला होता तो मी चव्हाट्यावर आणलेला आहे. याच्या कंप्लेंट्स मी वारंवार चॅरिटी कमिशनरकडे केलेल्या आहेत, कलेक्टरकडे केलेल्या आहेत. हे जे काय अध्यक्ष करंदीकर साहेब होते, हे एकतर IAS म्हणजे सनदी अधिकारी होते. 2006 साली जेव्हा हे या ट्रस्टमध्ये आपलं पॉलिटिकल प्रेशर वापरून अध्यक्ष म्हणून डायरेक्ट आले. एखाद्या सनदी अधिकाऱ्याला किंवा एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला कुठल्याही ट्रस्टमध्ये येताना सरकारची परमिशन घ्यावी लागते, ती त्यांनी घेतलेली नव्हती. आणि ह्या हॉस्पिटलच्या ट्रस्टचे अध्यक्ष होण्यासाठी एका अतिशय हायली क्वालिफाईड डॉक्टरनाच ह्याचं अध्यक्षपद भूषवता येतं. हे बायलॉजमध्ये असतानासुद्धा, हे IAS असताना त्यांनी गेले 20 वर्ष याचा अध्यक्ष म्हणून ते राहिलेले आहेत. त्यानंतर <clears throat> यांच्यावर एन्क्वायरी होऊन चॅरिटी कमिशनरनी ह्यांनाच बडतर्फ करण्याचं प्रपोजल पाठवलेलं असताना पुन्हा चॅरिटी कमिशनरला ह्यांनी काहीतरी खोट्या गोष्टी सांगून आणि आपलं पॉलिटिकल प्रेशर वापरून यांनी पुन्हा आपलं पद टिकवलं आणि त्याच्यानंतर या ट्रस्टमध्ये आपल्याच ओळखीतल्या लोकांना त्यांनी घेऊन करोडो रुपयाचा भ्रष्टाचार मागील 20 वर्षात त्यांनी केलेला आहे. विष्णू गणेश वैशंपायन यांनी हे हॉस्पिटल 1934 सालापासून अनेक लोकांकडनं देणग्या, डोनेशन्स घेऊन हे उभा केलेलं होतं. आणि मागील काही वर्षामध्ये प्रभाकर करंदीकर आणि त्याच्या भ्रष्ट संचालक मंडळाने या हॉस्पिटलच्या अनेक इमारती पाडून टाकल्या. त्याच्यामधील लाखो करोडो रुपयाची संपत्ती यांनी लुटलेली आहे. मागील वर्षीच या हॉस्पिटलमधील <clears throat> सर्व यंत्रसामुग्री, ज्याच्यामध्ये MRI, CT स्कॅनपासून अतिशय अद्ययावत 250 बेडला लागणारी सगळी यंत्रसामुग्री या हॉस्पिटलमध्ये होती, ती त्यांनी अगदी कवडीमोल भावात म्हणजे 5 लाख रुपयामध्ये भंगारमध्ये विकून टाकलेली आहे. आणि सगळी यंत्रसामुग्रीसुद्धा डोनेशनच्या रूपातच मिळवलेली होती आणि आज हे पुन्हा समाजामध्ये येऊन म्हणतात की हॉस्पिटल उभा करण्यासाठी आम्हाला देणग्या द्या आणि डोनेशन द्या. तर मी लोकांना आवाहन करू इच्छितो की या लोकांनी देणगीच्या रूपाने इतकं मोठं उभारलेलं हॉस्पिटल सोलापुरातलं हे आपल्या भ्रष्ट कारभारामुळं 2006 सालापासून बंद पाडलं आणि पुन्हा ते लोकांकडनं लाखो रुपये देणग्या मागून पुन्हा तेच करणार आहेत. तर मागील ज्या लोकांनी देणग्या दिलेल्या होत्या त्या देणग्याचं काय झालं आणि इथून पुढं त्यांना ह्या देणग्या कशासाठी पुन्हा भ्रष्टाचार करण्यासाठी पाहिजेत का? हे प्रभाकर करंदीकर साहेबांनी अनेक भ्रष्ट कारभारामुळं त्यांनी हे 250 बेडचं सोलापुरातील अतिशय नामांकित हॉस्पिटल त्यांनी बर्बाद केलेलं आहे. एवढंच नव्हे तर <clears throat> त्याच्यामध्ये 2006 सालापासून मी आणि माझ्यासारखे जे अनेक डॉक्टर तिथं कार्यरत होते आणि जे काही तिथले कर्मचारी होते, तिथल्या असंख्य कर्मचाऱ्यांच्या आणि डॉक्टरांची त्यांनी देणी आजतागायत दिलेली नाही आहेत. परंतु हॉस्पिटलकडे लाखो रुपयाचे त्यांच्याकडे ॲसेट्स आहेत. बंद हॉस्पिटलवर करंदीकर आणि त्यांच्या संचालक मंडळाने करोडो रुपयाच्या देणग्या आणि सरकारी सवलती वर्षानुवर्ष लाटलेल्या आहेत, परंतु त्याच्या बदल्यामध्ये एकही गेल्या 20 वर्षामध्ये एकाही पेशंटवर इलाज केलेला नाही. अक्षरशः या हॉस्पिटलला 20 वर्षापासून कुलूप घातलेलं आहे. तरी मी सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो की आज करंदीकरांनी जरी राजीनामा दिलेला असला तरी त्यांची ही चौकशी चालूच आहे आणि यापुढं जाऊन मी त्यांच्यावर फौजदारी कारवाई देखील करणार आहे. पण हा जो काही संचालक मंडळ दिखावा करत आहे की NM Wadia hospital पुन्हा आम्ही कार्यरत करत आहे आणि त्याच्यासाठी डोनेशन्स द्या आणि लोकांना एक भावनिक आवाहन करत आहेत, तर यांच्या खोट्या भावनिक आवाहनाला बळी पडू नका आणि हे हॉस्पिटल पुन्हा उभा करण्यासाठी आणि या लोकांना, या भ्रष्ट संचालक मंडळाला तिथून हाकलून देण्यासाठी मला या मोहिमेमध्ये मदत करा. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.